टाकवडेत पस्तीस वर्षात झाला नाही तेवढा विकास आमदार यड्रावकरांनी करून दाखवला. प्रकाश पाटील टाकवडेकर. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी टाकवडे येथे मोठ्या प्रमाणात विकास निधी देऊन विकासाची गंगा या ठिकाणी आणली आहे. यामुळेच आमदार यड्रावकरांना परत एकदा आमदारकीची संधी देऊया असे मत जनसंवाद यात्रेत टाकवडे येथे संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर यांनी व्यक्त केले. यावेळी येथील मतदारांच्या भेटी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी घेतल्या. या प्रसंगी गावातील प्रमुख मार्गावरून प्रचार फेरी काढण्यात आली होती.
यावेळी बोलताना प्रकाश पाटील टाकवडेकर म्हणाले, गावामध्ये अनेक विकास कामे प्रलंबित आहेत. ही विकास कामे येणाऱ्या काळात पूर्ण व्हावी अशी मागणी केली.
या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. यापूर्वी जी या गावामध्ये यड्रावकर साहेबांच्या सहकार्यातून त्यांच्या भरघोस निधीतून या ठिकाणी जी कामं झाली त्या ती कामं आपल्याला सगळ्या तरुण मंडळींना आणि सगळ्या महिलांना माहीत आहेत आणि त्यामुळं या गावचा अत्यंत चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. एकच उदाहरण सांगतो, आपला वेळ न घेता. सूतगिरणी टाकवडे रस्ता जो आहे त्या भागामध्ये इंडस्ट्री आणि इचलकरंजीचा इचलकरंजीचा ओघ या ठिकाणी वाढलेला आहे. रस्ता झाल्यामुळं ज्या ज्या जमिनीचा दर एक कोटी रुपये होता तो दोन कोटी रुपये एकर अशा प्रकारे झालेला आहे आणि त्याचा सगळ्यांना म्हणजे भावी काळामध्ये आपल्याला या सगळ्या प्रॉपर्टीचा एकंदरीत गावाला उपयोग करून आपल्याला एक चांगल्या प्रकारचं शहरी वातावरण या गावामध्ये निर्माण झालेलं आहे. इचलकरंजीच्या लागून शहर आपलं गाव असल्यामुळं इचलकरंजीचं शहराचं वारं या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या मानानं आपलं आपण त्या या गोष्टीचा स्वीकार करून आपण आपलं गाव सुधारण्याचा प्रयत्न नेटका प्रयत्न केलेला आहे. आणि त्याला एक एकमेव कारण राजेंद्र पाटलांचं या ठिकाणी आमच्या गावावर असलेलं प्रेम आणि हे त्यांच्या आजोबापासून आणि वडिलांच्यापासून या गावावर त्यांचं प्रेम आहे आणि त्याची उतराई म्हणून आपण या ठिकाणी त्यांना मत द्यायला पाहिजे. आणि जो विकास झालेला आहे त्याचं तुल तुलना तुम्ही करा की गेल्या पंचवीस वर्षामध्ये या गावातल्या काही गोष्टीचं किती कुठंपर्यंत हे झालं, विनियोग झाला आणि या वेळेला अत्यंत चांगल्या प्रकारानं या ठिकाणी त्यांनी निधी दिल्यामुळं आपण ही कामं करू शकलो. या नंतरच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्याकडून आमच्या गावच्या बऱ्याच मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहेत, त्या सगळ्यांचा उल्लेख मी करत नाही. पण लाट टाकवडे पुलासंबंधी एक आपल्या आग्रहाची मागणी, हे पलीकडचं अंतर आमच्या गावामध्ये सिटी सर्वेचं ऑफिसच नाही, त्यामुळे साधा उतारा काढायचा झाला तर इचलकरंजी शिरवाड मार्गे आपल्याला लाटेला जावं लागतं आणि संपूर्ण लाट त्या भागातला विकास जो आहे तो जयसिंगपूरला जात जाताना सुद्धा या भागाचा त्यांना शॉर्टकट शॉर्टकट होतो आणि म्हणून यासाठी आम्हाला टाकवडे ते लाट या पानवट्यावर पूल होऊन मिळावा अशा प्रकारची मागणी होती. त्यांनी शिकस्तीनं प्रयत्न करून ते त्याचा एस्टिमेट करून बत्तीस कोटी रुपये एस्टिमेट झालेला आहे आणि ते संसद आपल्या याच्यामध्ये नेलं, पुरवणी मागणीमध्ये ते मंजूर झालेलं आहे. पण यावेळेला महिलांच्यासाठी अजित पवारने आग्रहानं या ठिकाणी हे केल्यामुळं आमचं काम थोडंसं उशिरा होऊ दे, पण महिलांना त्यांचं बेनिफिट मिळाला ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि आम्ही साहेब आता आमचे कार्यकर्ते आम्ही परत असताना पन्ना एकूण एकूण मतदारांच्या पन्नास टक्के मतं ही महिलांची ही तुम्हाला खास मिळणार अशा प्रकारचं एकंदरीत वातावरण आहे. आणि बाकीचा जे कामं राहिलेले आहेत त्याचा जाता जाता मी उल्लेख करतो. लाड ते टाकवडे पुलाचं मी बोललो आता, भंडारखाना पानंद रस्ता तो तो करायचा आहे, कुरण रस्ता करायचा आहे, टाकवडे ते यड्राव रस्ता करायचा आहे, टाकवडे ते जांभळी गेस्ट हाऊसपर्यंत रस्ता करायचा आहे, समोर मळा ते नाईक मळा नाईक नाईक मळ्यापासून मेन रोडला येणारा रस्ता मागा करायचा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा हे करून त्यानंतर नारबंद मळा ते मेन रोड संतूबाईचा आशामीकडे जाणारा रस्ता, जांभळी रोड ते जैन मळा रस्ता जाणारा, गावठाण ते मुल्लांकी रस्ता, त्याचप्रमाणे लक्ष्मी लक्ष्मी मंदिर ते गवतीकरण आणि रांजणी रोड मळा कुंभोजे मळ्यामध्ये जाणारा रस्ता, मळा ते टाकवडे कागवाडे कागवाडे घरापर्यंत हा रिंग रोड, हे अशी बहुतांशी का कामं राहिलेली आहेत. एकाच गोष्टीचा जाता जाता उल्लेख करतो मी की आता उन्हामध्ये आपल्याला ब बसायला नको म्हणून मला आमदार साहेब गडबड करायला तुमचा आवरा म्हणून, पण या ठिकाणी हे हे करत असताना आमच्या आमच्या गावाला गायरान नाही किंवा कसल्याही प्रकारची जमीन नाही. जी जमीन सार्वजनिक वापरासाठी आहे ती गवती करून आहे बत्तीस एकराचं, पण ते फक्त गवत आणि शेतकरी आणि जनावर यांच्यापुरतं ते मर्यादित असतं. ते फ्लड अफेक्टेड म्हणजे नदीबुड असल्यामुळे तिथं काही करता येत नाही. तर या ठिकाणी आमचं गाव हे इचलकरंजी शहरात असल्यामुळं, शहराजवळ असल्यामुळं आणि एकंदरीत तरुण लोकांचा उत्साह बघितला तर या ठिकाणी क्रिकेटचं ग्राउंड व्हावं अशा प्रकारची वेळोवेळी मागणी ते करतात. पण कोडी रस्ता, धनगर वस्तीचा रस्ता, धनगरांचा असा रस्ता ते करा रस्ता करायचा आहे. आणि बऱ्याच कोळी कोळ्यांची जागा आहे तीन साडेतीन गुंठ, पण त्या ठिकाणी सार्वजनिक अशा प्रकारचं सभागृह बांधायचं नियोजित नियोजित कामामध्ये आमचं आहे. कालच कोळी समाजाच्या मंडळींच्या बरोबर चर्चा करून मी ती जागा त्या जागेवर ते बांधता येते अशा प्रकारची प परिस्थिती आहे. आणि इलेक्शन झाल्यानंतर आमदार साहेब या या सगळ्या तुमच्या आशीर्वादानं चांगल्या प्रकारे चांगल्या ह्यांच्या ह्यानं तर विजयी होतीलच. पण तर आता मी एकच एकच माझी मागणी आहे की तरुण लोकांच्यासाठी ग्राउंड नसल्यामुळं क्रिकेट क्रिकेटचं वेड फार आहे फार आहे मुलांना, आणि आता क्रिकेटच्या ग्राउंडसाठी या ठिकाणी जागा मोठी मिळणं आवश्यक आहे, म्हणजे आवश्यक आहे. म्हणून छोट्याशा ग्राउंडवर टर्फ क्लब एक दोन ठिका दोन ठिकाणी आमच्या गावाला करावे अशा प्रकारची मी वेळ मी अत्यंत तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी मागणी करतो. त्याचा विचार त्यांनी करावा पुढच्या टर्ममध्ये. आणि.
त्या त्याशिवाय बसवेश्वर भवन सांस्कृतिक हॉलसुद्धा आपण मागणी केलेली आहे. कल्लेश्वर मंदिर सुशोभीकरण आताच इथं आपण बघितलेलं, करवीर मंदिरचा गाभारा आणि ते सुशो सुशोभीकरण करायचं आहे आणि कोळी समाज मंदिर, वडर समाज मंदिर या ठिकाणी सुद्धा याकडे सुद्धा आम्ही लक्ष देणार आहोत. हा आमचा पुढच्या कामाचा अजेंडा झाला. या अजेंडा अनुसरून आम्ही निश्चितपणाने या गावच्या विकासासाठी प्रयत्न करू आणि त्याला आमदार साहेब आम्हाला साथ देतील.
या प्रसंगी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, टाकवडेसाठी बावीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. अब्दुल लाट ते टाकवडे मार्गावर असणारा पंचगंगा नदीवरील पुलाचा एस्टिमेट पूर्ण झाला असून हिवाळी अधिवेशनामध्ये या पुलाला मंजुरी मिळणार असून येणाऱ्या काळात या पुलावरून दळणवळण सुरू होण्यास मदत होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करून वंचित गरजू महिलांना याचा लाभ मिळवून दिला आहे. अनेक आरोग्याच्या योजनेचा लाभही रुग्णांना मिळत आहे. प्रलंबित असलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी परत एकदा मला निवडून द्यावे असं आवाहन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यावेळी केलं.
पुरवठा आहे त्याचा सुद्धा वीज बिल आपण कमी करावं अशा पद्धतीची भूमिका, कारण प्रत्येकाला अर्धा एकर एक एकर अशा लोकांनी सामुदायिकपणे एकत्रित बसून नदीवर लाईट केलेली आहे, त्याचा सुद्धा सकारात्मक निर्णय राज्य सरकार घेईल अशा पद्धतीचं आश्वासन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे.
कार्यक्रम चालू आहे रे, कार्यक्रम कार्यक्रम आहे, कार्यक्रमात आहे, भाषण चालू आहे यड्रावकरांचं.
आज बघे आपण बघतो शारपट जमिनीचा विषय, अनेक लोकांनी आपण बँकेतनं कर्ज काढून शारपट जमिनीची सुधारणा केली आणि जवळपास तीन साडेतीन वर्ष ती शारपट जमीन परत आपल्या हातात म्हणजे पिकाखाली यायला, जर त्यातनं उत्पन्न यायला जवळपास तीन साडेतीन वर्ष हा लागतात. आणि म्हणून या सगळ्यावर मात करण्यासाठी म्हणून राज्य सरकारला आपण सुचवलं की एका बाजूला जलसंपदा खातं आपलं हजारो कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी आणायसाठी म्हणून खर्च करते, दुसऱ्या बाजूला आम्हाला जर लाख दीड लाख रुपये आपण जर मदत केली तर त्या लाख दीड लाख रुपयाच्या मदतीमध्ये आज आम्ही आमची एक एकर क्षेत्र ही परत पिकाखाली येऊ शकते. आणि राज्य सरकारनं धोरण केलं की ऐंशी टक्के सबसिडी ही राज्य सरकारनं द्यायचा निर्णय घेतला आणि वीस टक्के शेतकऱ्यांना घालायचा, म्हणजे तीस बत्तीस हजार रुपयात आपल्या परत एक एकर.
यावेळी प्रकाश पाटील टाकवडेकर, राजू कागले, उदय जुटाळ, सुनील पाटील मेजर, मनोहर निर्मळ, अविनाश पाटील, रोहित पाटील, गणेश कांबळे, सुरेश कांबळे, राजू कांबळे, शकील शेख, दाऊद मुल्ला, जमाल फकीर, अबुबकर बारकीर, सुरेश वडर, दत्ता कुलकर्णी, फक फखरुद्दीन मुल्ला यांच्यासह आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.